नमस्कार, Goshta Tichi सगळ्यांचं स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालं आणि बघता बघता संपलं सुद्धा. तुम्ही नऊ दिवस आपल्या नऊ दुर्गांच्या रूपांना नक्की बघितलं असेल आणि मला खात्री आहे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे युट्यूबवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नक्कीच कौतुक पण केलं असेल. आज दसरा म्हणजे आपलं सरस्वती पूजन. तर आपल्याकडे आपण नऊ दिवस त्या दुर्गांना एक छोटीशी भेट देत होतो, तुम्ही बघितली असेलच. तर ती भेट आज आपल्याला इथे पण दिसते बघा. नवरात्रीचा हा दिवा, हा दिवा कोणी बनवला, कसा बनवला, किती सुंदर आहे. मला माहिती तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे. तर आपल्याकडे आल्या आहेत आज स्मिताताई सुधीर भोंडे. खूप खूप स्वागत तुमचं Goshta Tichi.
नमस्ते. नमस्ते. हं.
आणि ह्याच्या मागच्या कलाकार त्या आहेत, तर आपल्याला त्यांची सगळी ओळख करून घ्यायची आहे आणि तुम्ही मला खात्री आहे की थक्क होणार आहात सगळं ऐकून. तर स्मिता, मला सांग की तुझं पहिलं माहेरचं नाव आणि तू पुण्यातलीच आहेस का, शिक्षण कुठलं, ते सगळं सविस्तर सांग.
हं. हो. हं. मी पुण्यातलीच आहे. माहेर आणि सासर दोन्ही पुण्यातच आहे माझं. माहेरचं नाव रोहिणी नाईक, रोहिणी वसंतराव नाईक.
बर, अच्छा,
हां. आणि सासरचं स्मिता सुधीर भोंडे.
हो. आणि शिक्षण वगैरे कुठे झालं तुझं?
शिक्षण माझं अ, गरवारे हायस्कूलमध्ये झालं आणि कॉलेज मी एक्सटर्नल केलं.
अच्छा. आणि घरी कोण कोण होतं मग, बहीण भाऊ वगैरे?
अ, दोन भाऊ मला होते आणि आई वडील.
बर. आणि ह्या शिक्षण झाल्यावर म्हणजे ग्रॅज्युएशन तुझं झाल्यावर मग लग्न वगैरे केलं?
हं, हं.
टिपिकल आपल्या त्या काळात असंच होतं, कारण की शिक्षण झालं की मुलीचं लग्न करायचं.
हो हो, तसंच झालं.
तर तू नोकरी वगैरे केलीस?
नाही नाही, नोकरी वगैरे नाही. ॲक्च्युली मी दहावी नंतर ब्युटिशियनचा कोर्स केला आणि क- त्याच्यानंतर मग साईड बाय साईड शिक्षण केलं आणि क- लग्नानंतर मी ब्युटी पार्लर चालू केलं होतं.
बर. अरे वा. बर
हं, आठ दहा वर्ष ते चालवलं.
बर
पण मग मुलं लहान आणि घरचे थोडं काय काय प्रॉब्लेम्समुळे मग ते मला बंद करायला लागलं.
बर. मग ते कुठे होतं, घरीच असायचं?
ते घरीच होतं.
आणि कुठे राहत होतीस मग तू?
अ, भोंडे कॉलनी, कर्वे रोड.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता तिथेच राहताय त्याच एरिया?
हं. अरे ते हो हो, तिथेच.
बर. तुम्हाला सगळ्यांना भोंडे कॉलनी ही नक्कीच माहिती असेल, एरंडवणा भागात खूप फेमस आहे, तिथलेच हे सगळे भोंडे, बरोबर ना?
हं. हो, बरोबर आहे.
हा. आणि आता मला तू सांग की तू हे जे कलाकुसरीचं क्षेत्र आहे हे तुझ्याकडे कसं काय सुरू झालं किंवा तुझ्यात उपजतच होतं का?
हं. अ, माझे वडील कलाकार होते.
बर.
अ, ते खूप अ, म्हणजे त्यांची कला खूप फेमस होती. गणपतीचं डेकोरेशन ते पूर्वी करत होते आणि ते खूप फेमस असायचं. दत्त क्लब म्हणून क्लब होता, तर त्याच्यात ते डेकोरेशन करायचे आणि खूप गर्दी व्हायची तेव्हा आणि त्यांना बक्षिसं वगैरेही मिळायची.
बर. बर. तर मग वडिलांचं तुझ्या काही शिक्षण वगैरे झालं होतं? आर्ट्स आर्टिस्ट होते म्हणजे?
हो. हो, वडिलांचं जी डी आर्ट कमर्शियल झालं होतं त्या काळचं.
बर. अरे बापरे, त्या काळी आर्टिस्ट म्हणजे कला क्षेत्राकडे शिकायला घातलं त्यांच्या आई वडिलांनी, हेच मोठी गोष्ट.
हं. हो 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 ना.
तर मला सांग, ब्युटी पार्लर तुझं झालं काही वर्ष, मग ते नंतर बंद केलं का?
हो, बंद केलं मी.
बर.
मग नंतर लोकरीचं मशीन मी घेतलं होतं आणि मग लोकरीचे स्वेटर, शाली वगैरे मी ते विणायची.
अच्छा. बर बर.
पण त्याचा नंतर ते लोकर नाका तोंडात जाऊन ते श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, म्हणून मग तेही मला बंद करायला लागलं.
हो बरोबर. अरे बर.
मग नंतर मी या कलेकडे वळले आणि ते मग चालू राहिलं, ते अजूनपर्यंत आहे.
बर.
म्हणजे
बरोबर. तुझ्या आठवणीतलं काय तुझं पहिलं प्रॉडक्ट किंवा पहिलं बाय आपण?
अ, पहिलं प्रोडक्ट म्हणजे ते दिवे मी करत होते, आकाशकंदील, दो दोऱ्याचे फुग्यावर जे गुंडाळून करतात, तर ते पहिल्यांदा मी केले आणि ते खूप विकले.
बर. अच्छा. हो हो.
म्हणजे एक्झिबिशन.
किती वर्षापूर्वीची गोष्ट असेल तरी? पंधरा एक वर्षापूर्वी?
हो, पंधरा वीस वर्षापूर्वीची.
हा, कारण मला आठवते टिळक स्मारकला तिथे.
हो, टिळक स्मारकला वगैरे माझं प्रदर्शन असायचं.
हा, आणि बरोबर दिवाळीच्या आधी साधारण असायचं माझ्या मते ते.
हो हो, बरोबर आहे.
हा, म्हणजे मी खूप वर्ष तिला ओळखते आणि खूप वेळा मी ते सगळे बघितले.
हो हो.
अक्षरशः एवढे मोठे मोठे केलेले असायचे आणि छोटे पण असायचे.
हो, अगदी मोठे. हो हो.
खूपच छान. कितीतरी त्याचा सेल झाला असेल अंदाजे?
तरी दहा हजारच्या वरती मी ते विकले.
बाप रे बाप. आणि किती वर्ष चाललं होतं हे?
म्हणजे पंधरा वीस वर्ष तरी करत होते.
हो बर.
पण नंतर मग ते मार्केटला आले, खूप जण करायला लागले, मग तेव्हा मी ते बंद करून टाकलं.
हा, बरोबर आहे.
मग दुसऱ्या आकाशकंदिलाकडे वळले.
बर.
मग मी ते छोटे आकाशकंदील बनवत होते.
अच्छा.
हं. अ, एक पुण्यातच एक व्यापारी आहेत, त्यांना देत होते मी.
बर.
मग ते मात्र मी मोठ्या प्रमाणावर करत होते.
बर.
खूप असे लाखांनी वगैरे बनवायचे ते.
लाखांमध्ये गेले?
हो हो.
पण मग त्याचं सामान आणणं, त्याचं कटिंग, पेस्टिंग ते सगळं?
हा, नाही, सगळं सामान तो व्यापारी द्यायचा, मी फक्त बनवून देत होते.
ओ.
डिझाईन माझं असायचं आणि क- बाकीचं अ, सर्व मग जे लाग- लागेल ते मटेरियल ते द्यायचे.
अच्छा. म्हणजे मटेरियल तुला द्यायचे, फक्त कला तुझी आणि मुख्य तुझं डिझाईन काय असेल ते खरोखर लाखांमध्ये म्हणजे खूपच झालं ग.
हो हो. हम्म हो हो हो.
पण मग ह्या पंचवीस तीस बायका कुठे बसवायचीस?
अ, नाही, त्यांना मी घरी काम द्यायची आणि एक माझ्याकडे मोठी गच्ची होती, तर त्या गच्चीत बसून त्याला शेड टाकली होती गच्चीमध्ये आणि मग त्या सगळं करायच्या तिथे काम.
अच्छा, बरं, ओके, हा, बरोबर. पण मग हा मला वाटतं एकंदर आढावा बघता की हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम चालू असणार, ते काही नऊ ते पाच किंवा असं सात ते तीन असं काम नसणार.
हो हो, तेव्हा हो. नाही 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 नाही.
नाही, खूपच कौतुक आणि कमाल आहे बाबा की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपली एक मोठी दुर्गा आहे ही सगळ्या नऊ दुर्गांमधली. त्याप्रमाणे तिची झेप पण खूप छान आहे नाही का. आता आम्ही हे सगळ्या नवदुर्गांना मी भेट दिलेल्या आहेत, मुलाखत झाली की काहीतरी द्यायचं तर हा दिवा देऊ म्हटलं सगळ्यांच्या घरी.
हो हो हो. हम्म.
तर हे तुला कसं काय सुचलं, कसं काय?
अ, नाही, ऍक्च्युली हे मी युट्यूबवर बघून केलेलं आहे.
बर, अच्छा,
म्हणजे हे माझं अ, हे नाहीये, पण माझं एक आहे की मी जी गोष्ट बघते ती मला लगेच कशी केली आहे ते कळतं.
ओके, बरोबर.
त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला असं बघून येतात करता.
मी आता अगदी दोन मिनिटांनी वगैरे सांगणारच होते की ह्याची कमाल म्हणजे काय, त्या काळी युट्यूब सुद्धा नव्हतं.
हम्म.
आता त्यांनी किती छान ऑनेस्टली सांगितलंय, तुम्ही युट्यूब बघून केलं आणि मला ते लगेच क्लिक होतं, व्हेरी गुड.
हम्म.
पण इतके वर्ष युट्यूब वगैरे नसताना तिने जे जी प्रॉडक्ट्स बनवली आहेत ती तिच्या अक्षरशः डोक्यातनं आलेली प्रॉडक्ट्स आहेत, त्याचं मला खूप कौतुक वाटतं. आणि मला अजून एक खूप कौतुकाची गोष्ट अशी की तुम्हाला माहिती असेल तर माहित नाही, मी पण छोट्या छोट्या वस्तू बनवत असते काहीतरी काहीतरी, त्याचं इन्स्पिरेशन स्मिता आहे आणि ती माझी गुरु आहे म्हणला तरी चालेल.
हम्म.
अगदी एक गंमत दोन मिनिटं मी सांगते की एक तांदळाची ओटी आम्ही भरत असतो तर ती काहीतरी वेगळी पाहिजे म्हणून मी तिच्याकडे बघितलं, तर तुम्हाला फोटो दिसेलच आता ही.
हो, सांग.
तर ती तांदूळाची ओटी मला स्मिताने शिकवली आणि शिकवली, मला आवडली, अरे वा म्हटलं किती छान. पण ती तिला पटली नव्हती. ती म्हणजे नाही ग काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय. आणि मग तिला आठवलं ती मध्ये टूथपिक घालतात, ती ती विसरली होती सांगायला. ते तिला आठवल्यावर तिने लगेच मला ते दाखवलं. म्हणजे तिनं कुठलेही लूपहोल्स ठेवत नाही शिकवताना. असा शिक्षक मिळणं फार, असा गुरु मिळणं खरंच खूप भाग्यवान मी. अशा ती कुठलीही तिच्याजवळ एकही गोष्ट ठेवत नाही, सगळं सांगते. त्यातल्या मेख काय असेल, चुका कशा होतील. अजून एक तू मला गोष्ट शिकवली म्हणजे खजुराचे दिवे. माझ्या मते जवळजवळ वीस बावीस वर्षापूर्वीची गोष्ट ही.
हो हो.
आता सगळ्या जणी खजुराचे दिवे करायला लागल्या, मी पण दहा लोकांना शिकवले, पण स्मितानी त्या काळी पहिले खजुराचे दिवे केले होते.
हम्म.
तिच्या नात्यातच कोणाचा तरी वाढदिवस होता आणि ती संकल्पनाच एवढी आवडली.
हो हो हो, वाढदिवस होता.
बर्फी घातली होती तिने तेव्हा, किंवा पांढरा पेढा घातला होता.
हम्म.
मग हळूहळू लोक ते व्हाईट चॉकलेटवर आले, चांगला चेंज केला, हरकत नाही.
हो ब-
तर अशी ही आपली स्मिता म्हणून मला खूप जवळची आहे. आणि अजून काय तुझ्या व्यवसायाबद्दल किंवा प्रॉडक्ट्स बद्दल सांग ना आम्हाला.
काय काय बनवलंस?
हा, बरंच मी अं, खूप प्रकारच्या ओट्या बनवते. हळदी कुंकवाचे जे असतात ना, तर ते पण खूप प्रकारचे बनवते.
हो हो, छोटे छोटे ते असतात ते.
छोटे छोटे.
हा,
नंतर अक्षदा द्यायला काही काय काय लागतं लग्नात, तर त्याचे पण वेगवेगळे पॉट्स आणि अं, हे बनवते.
बर. पॉट्स मध्ये छोट्या.
हो हो.
अरे वा.
नंतर हे असे मोठे आकाशकंदील, ते पण वेगवेगळ्या प्रकारचे खूप बनवते मी.
हो, हे मला वाटतं ह्या वर्षीचं नवीन प्रॉडक्ट दिसतंय.
या वर्षीचा नवीन आहे.
दरवर्षी नवीन काहीतरी हवं तर ते तिच्याकडे बघायचं, सुंदर आहे.
नवीन काहीतरी. आणि जे बाहेर मिळतं ना ते मी बनवत नाही.
बरोबर. म्हणून तर प्रत्येक गोष्ट तिने बनवलेली असली की ती युनिकच राहते आणि सेल तर भरपूर होतो.
हम्म.
ते मला सांग, तू एवढं बनवते, ती विक्री कशी होते तुझी?
हम्म. विक्री एक तर एक्झिबिशन मध्ये होते
हा.
आणि बाकीचं ओळखीत ना.
अरे हो, पण आमचा प्रॉब्लेम असतो, आम्ही चार वस्तू बनवल्या, आम्हाला आवडल्या, विकत कोण घेणार हे काही कळत नाही. तुझी जाहिरात तर कुठे काही करत नाही तू, म्हणजे भाऊ.
नाही ना. आता काय झालंय, इतके वर्ष ते करून करून लोकांनाही माहिती झालंय.
बरोबर.
आणि क- म्हणजे ते ग्रुपवर टाकलं किंवा कुठे टाकलं फेसबुकला किंवा याला, तर खूप म्हणजे हे.
अच्छा,
आणि मी रेट रिझनेबल ठेवते, मी रेट जास्त लावत नाही.
Very good.
हा हा.
अतिशय तुझी मोठ आहे की रेट त्याचा रिझनेबल आहे.
की मला प्रॉफिट कमी झाला तरी चालेल, पण अ, ते लोकांनाही परवडलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी अगदी रिझनेबल ठेवते रेट. म्हणजे दहा वस्तू विकण्यापेक्षा शंभर तुम्ही विका ना, ते जास्त प्रॉफिटमध्ये होतं.
करेक्ट. हो, करेक्ट. आणि अगदी फ्रँकली सांगते की तुम्हाला जर ते वाटलं ना की बारसं आहे, पेढे द्यायचे, बर्फी द्यायची, तिला विचारा मला काहीतरी छान दे गं करून, किती बरोबर तिच्या डोक्यात काहीतरी छान करून देत असते.
हो.
मला वाटतं मध्यंतरी तू रांगोळ्या वगैरे पण बऱ्याच केल्या होत्या ना?
हो, खूप रांगोळ्या पण केल्या होत्या.
हा, बरोबर. आता हा तुझा वारसा पुढल्या पिढीत आहे का, मुलाकडे, मुलीकडे, कुणाकडे?
माझ्या नातींच्याकडे आलाय.
अरे वा, बर, छान.
दोन्ही नाती माझ्या कलाकार आहेत.
हो का, मस्त मस्त.
हो हो. अगदी.
आणि अजून एक आता म्हणजे कसं असतं, काहींच्या हातालाच गुण असतो मला वाटतं, म्हणजे खरं तुझं कौतुक आहे, पण ती करेल त्याच्यात तिला यश मिळतं.
हम्म.
तिने ड्रेसेस, पर्सेस, पिशव्या, साड्या काहीही आणू देत, ते इतके छान असतात ना की तसे कुठेही पुण्यात मिळत नाही.
हो.
आणि मग आम्हाला कळायचा अवकाश, आम्ही जातोच तिच्या घरी, मैत्रिणीला पण घेऊन जात असतो.
<chuckles> हो, बरोबर आहे.
तर मला वाटतं हा वारसा तुझ्या मुलीकडे आलेला आहे असं वाटतंय मला.
हो हो हो.
ती काय करते?
अ, ती पण ड्रेस मटेरियल, साड्या अ, सगळं. आणि ते खूप छान असतात तिच्याकडे, म्हणजे एकदम युनिक पीस म्हणतात ना, तसे असतात तिच्याकडे.
अच्छा, बर बर. म्हणजे हे असं, हा, बरोबर. मला घरातनं खूप सपोर्ट लागतो, कारण तुझं घर मोठं आहे, पण कितीही नाही म्हटलं तरी पसारा, ते चोवीस तास तुझं कामात वाहिलेलं असणं, तर घरनं कसं काय आहे?
हो. हम्म. हो हो. नाही, घरनं मला फुल सपोर्ट आहे.
बर.
म्हणजे सगळेजण अगदी, माझे मिस्टर पण मला मदत करतात.
माझी मुलगी मला मदत करते. इव्हन जावई माझा मला मदत करतो.
अरे वा, क्या बात आहे.
मुलगा करतो. <chuckles>
नाही, असं शंभर टक्के घरनं सगळे छान पुश करत असतील तर छान वाटतं.
हं. <chuckles> हो, हो.
आणि मग ही मुलं लहान वगैरे होती तेव्हा कसं काय करायचीस मग?
नाही, तेव्हा मुलं शाळेत गेली किंवा ह्या वेळेलाच मी करायची सगळं.
अच्छा, बरं. आणि असं रॉ मटेरियल आणायला वगैरे मिस्टर वगैरे येतात बरोबर? तू एकटीच जात असते?
हो, हो, हो. पूर्वी नाही यायचे ते. त्यांना ऑफिस होतं त्यामुळे जमायचं नाही.
हो, बरोबर. करेक्ट.
पण आता येतात ते.
अच्छा.
किंवा एखादी वस्तू त्यांना दिली, हे घेऊन या.
हा.
सांगितलं की ते घेऊन येतात. फक्त एवढे त्यांना नमुना द्यावा लागतो, की हे आणा.
अरे अगं पुरुषांना तेवढं तर पाहिजे ना, बरोबर आहे.
<laughs> हं, हं.
आणतायत हे सुद्धा तेवढं आहे ना, कारण तुझ्या हातच्या खाल्लेल्या आठवतात पहिल्या सुरळीच्या वड्या.
हो.
हा इतका किचकट आणि अवघड पदार्थ ते तुझ्याकडे कुठून आलंय बाबा एवढं छान?
हो. अ, अ, ते ॲक्चुअली मला लग्नाच्या आधीपासून येत होत्या.
एवढ्या लहानपणापासून?
हो. माझी एक मैत्रीण आहे, तर अ, तिनी पहिल्यांदा ह्या वड्या केल्या होत्या आणि खायला घातल्या. इतक्या आवडल्या मला त्या, तर अ, मग अ, तिला तिनी शिकवल्या मला त्या कशा करायच्या त्या.
ओके.
आणि मग तेव्हापासून मी त्या सुरळीच्या वड्या करायला लागले.
बर.
मग इतकी त्याच्यात आवड निर्माण झाली आणि क- खूप हे पण झालं. मग मी दुकानदारांना वड्या देत होते. म्हणजे ती चितळ्यांच्याकडे देत होते, खाऊवाले पाटणकर, नंतर अ, गावात एक सुयश म्हणून होतं त्यांच्याकडे, गोयल डेअरीमध्ये देत होते, पारसनीस म्हणून लक्ष्मी रोडला एक होते, त्यांच्याकडे देत होते.
बर. बर. हो. बर.
बरीच वर्ष अ, वड्या देत होते.
अरे बापरे, एवढ्या दुकानांमध्ये पण देत होती?
नंतर हां. आणि एक हॉटेलमध्ये म्हणजे कृष्णा डायनिंगला देत होते आणि एक श्रेयस हॉटेलमध्ये.
काय सांगते. अरे म्हटलं मी तोंडाला पाणी सुटणार नाही एवढ्या हॉटेल्सला आपण ज्या सुरळीच्या वड्या आजपर्यंत खाल्ल्या, डायनिंग हॉलला विशेषतः.
तेव्हा आणि आणि अ, सगळ्यात मॅक्झिमम म्हणजे सुरेश कलमाडीच्या मुलाचं लग्न होतं, तेव्हा एका दिवशी शंभर किलो वडी बनवून दिली होती.
हा. बापरे, शंभर किलो!
हो, शंभर किलो. एका <chuckles>
ऐकायला सुद्धा आम्हाला अजून धजत नाही किंवा पचत नाही ते. कसं शक्य आहे शंभर किलो करणं?
किलो. रात्री दोन वाजता सुरुवात केली, दुपारी बाराला संपवलं. मी आणि माझ्या दोन वाहिन्या, त्यांनी तिघींनी मिळून आम्ही केल्या त्या.
बर. अच्छा. आणि मग तुला ही एवढी मोठी ऑर्डर त्यांनी कशी काय दिली? जवळ होतात म्हणून का?
त्या नाही, अ, त्यांनी वीस जणांच्या वड्या मागवल्या होत्या आणि त्यातनं त्या माझी वडी त्यांनी सिलेक्ट केली.
एवढ्या मोठ्या माणसाच्या एवढ्या मोठ्या, केवढं गाजलं होतं कारण तुझ्या खूप फेमस.
<chuckles> हो, गाजलं होतं. <chuckles>
आणि शंभर किलोच्या करणं म्हणजे काहीच्या काहीच आहे.
हो.
पण मग तुझ्याकडे तेवढं सगळं होतं, थाळे, पातेली ते?
हो, हो. हो. आणि क- मी थोडे थाळे मग भाड्याने आणले होते तेव्हा, आणि एक मोठा गॅस पण भाड्याने आणला होता.
अच्छा. बरोबर.
दोन तीन हे आणि मग त्याच्यावर केल्या.
पण मग एवढ्या केल्यावर मग त्या फ्रीज मध्ये ठेवल्या का? कारण त्या राहतात.
नाही नाही नाही, ते राहतात म्हणजे त्यांनी काय केलं की एक एक टेम्पो भरला की ते घेऊन जात होते.
ओके.
म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा किलो वीस किलो जशी होईल तशी ते घेऊन जात.
डिलिव्हरी त्यांची जात होती.
हम्म.
बरं झालं, व्हेरी गुड.
त्यामुळे हो.
हे म्हणजे अचंबनीय आहे शंभर किलोच्या आपल्यासारख्या एखाद्या महिलेने करणं.
<chuckles>
आणि अजून एक तुझा पदार्थ सांगते मी आता, म्हणजे गव्हाचा चीक.
हो.
तो पण फार रेअर करता येतो हो. ते किचकट प्रकार कोण करणार? गहू भिजवत.
अ, माझी आई गव्हाचे कुरडया खूप सुंदर करत होती.
बर.
अ, म्हणजे ती पण असे एकेका दिवशी वीस वीस पंचवीस पंचवीस किलो गव्हाच्या कुरडया घालत होती.
अरे बापरे.
अ, आणि खूप तेव्हा पण आईच्या फेमस होत्या म्हणजे गव्हाची कुरडई आणि एक तांदळाच्या सालपापड्या त्या त्या खूप आईच्या फेमस असायच्या.
हो. अच्छा. बर बर बर.
तर त्यामुळे ते उपजतच गव्हाचा चीक येतो म्हणजे.
बरोबर आहे. म्हणजे ते तिने लहानपणापासून बाळकडू मिळाल्यासारखंच डोळ्या देखत बघितलंच असेल रोज करताना, त्यामुळे.
<chuckles> हो हो हो. हो हो.
नाही, पण दोन्ही पदार्थ खूप किचकट आणि खूप सुंदर. मला सांग, तू आता हे अ, सुरळीच्या वड्या झाल्या, गव्हाचा चीक झाला, हे झाले आपले नमकीन पदार्थ. गोडातलं पण नक्की काहीतरी असेल ना तुझं खासियत?
हो, पुरणपोळी आणि गुळाची पोळी.
अरे वा, बघा हे तर दोन्ही लाडके पदार्थ.
<chuckles> हो.
हे पण करत होतीस.
हो, ते पण. आणि खूप ऑर्डर असायची तेव्हा.
बर.
पुरणपोळीच्या आणि गुळाच्या पोळ्या पण माझ्या छान होतात म्हणजे.
अरे वा, मग त्या पण सप्लाय करायची कुठे दुकानात?
दुकानांना वगैरे नाही, ते घरगुती कोणाला हवं असेल तरच बनवायची.
बर, म्हणजे ओळखीतलंच कोणीतरी सांगत असेल.
ओळखीतनं जर कोणी सांगितलं तर.
बरोबर.
म्हणजे
मग ते कधी साधारण असायचं, श्रावणात वगैरे?
हा, श्रावणात नेहमी नागपंचमीला वगैरे किंवा
हा, होळीला लागत असतील.
होळीला होळीला असं.
हा, कारण पुरणपोळी तर आपल्याला आता तर बारा महिनेच आवडत असेल, पण होळीला आणि श्रावणाला नक्कीच डिमांड असणार.
हो.
आता हे सगळं चालू असताना म्हणजे बघा हं, हे आकाशकंदील आहे, दोन दोन लाख आकाशकंदील, दहा दहा हजार आकाशकंदील, हे सगळं असताना, सुरळीच्या वड्या चालू असताना असं वाटतं का हिला वेळ मिळत असेल? तर हिची एक अतिशय छान घरगुती विवाह संस्था होती. तर विवाह संस्थेचं कसं काय सुरू झालं आणि किती वर्ष होती?
विवाह संस्थेच ते पण माझ्या आईकडनं मला आलंय.
अरे
आईनी अशी बरीच लग्न ओळखी ओळखीत जमवली होती. तर मग ती आवड माझ्याकडेही निर्माण झाली आणि अशी ओळखीतनं जवळजवळ दोनशे एक लग्न तरी मी जमवली आहे.
काय सांगते बाप,
वामनहरी पेठ्यांच्या घरातली पण बरीच लग्न मी जमवली आहे.
बरीच.
हम्म.
अरे वा, मग तुला डिस्काउंट वगैरे असेल दुकानात छानपैकी.
<chuckles> <chuckles> नाही नाही, त्यांच्याकडची एक मुलगी माझ्या नंदेची सून आहे.
हा. बर. अच्छा.
आणि विवाह संस्था तुझं घरगुती होतं तेव्हा मग फी वगैरे पण होती काही?
हो. नाही, मी फी नाही घेत.
हा सोशल वर्क म्हणूनच करत होती असं मला आठवतंय बरेच वर्ष.
हो.
आणि तिचं काम करता करता सतत डोक्यात असायचं की अरे हा याला ही चांगली आहे.
हो हो. हं.
एकंदर मला वाटतं हा तुझा तीस चाळीस वर्षाचा व्यवसाय चालू आहे मोठा.
हो हो. हो हो.
तर याच्यामध्ये एखादा आनंदी प्रसंग, काही घटना असा आहे का?
हो, आनंदी म्हणजे ज्या दिवशी अ, मी दोन तीन आकाशकंदील छोटे बनवले होते आणि ते घेऊन मी बोरियाळीमध्ये गेले. बोरियाळीमध्ये दोन तीन दुकानात चौकशी केली तर काही जणांनी सांगितलं नवरात्रानंतर या किंवा असं हे करा म्हणून. आणि माझा एक असं वाटत होतं मला खूप मोठी ऑर्डर मिळावी आणि ते असं होत नव्हतं म्हणजे, आणि कोण कोणाला भेटायचं काय वगैरे असं काहीच माहिती नव्हतं.
बरोबर.
तर मी ते दोन तीन आकाशकंदील बनवले आणि एकांना विचारलं इथे कोण आकाशकंदील विकत घेतं म्हणजे बनवतं वगैरे असं. मग त्यांनी एका दुकानदारांचा पत्ता दिला मला. मी त्यांच्याकडे गेले, त्यांना माझे आकाशकंदील दाखवले की हे बघा मी असे असे सॅम्पल बनवलेत, तुम्हाला हवेत का म्हणून. त्यांना ते इतके आवडले, त्यांनी दुसऱ्या दिवशी ट्रकभर सामान घरी पाठवलं त्याच आकाशकंदिलांचं.
वा. अरे बाप रे.
म्हणजे आणि तो मला जो काय आनंद झाला ना.
बर.
आणि मग मग मी त्या बायका शोधाशोधी करायला सुरुवात केलं. सांगितलं आमच्या मोलकरणींना वगैरे की तुमच्या इथे कोणी असतील तर घेऊन या वगैरे म्हणून. आणि मग ज्यांची छोटी मुलं होती किंवा हे ज्यांना बाहेर जाऊन काम करता येत नव्हतं तर त्या बायका माझ्या घरी येऊन काम घेऊन जायच्या आणि घरनं करून आणून द्यायच्या.
बेस्ट.
म्हणजे त्यांनाही थोडं मदत.
म्हणजे तू विचारायला गेली आणि दुसऱ्या दिवशी ट्रकभर सामान घरात हजर.
ट्रकभर सामान हो आदर झालं.
बापरे, मस्त.
आणि म्हणजे एवढी काही त्यांची ओळखही नव्हती माझी, ते म्हणजे त्यांनी फक्त ट्रस्ट केला माझ्यावर.
रस केला आणि तुझं ते आवडलं त्यांना, काम आवडलं मुख्य.
हा, आवडलं.
कारण रविवारातली लोक आणि आपला माल आवडलं पहिल्या फटक्यात आणि दुसऱ्या दिवशी लगेच कच्चा माल घरात, हे म्हणजे खूपच छान आनंद, म्हणजे आम्हाला पण आता ऐकून छान वाटलं.
हो हो हो. आणि त्यांनी तेव्हा फक्त एक अट घातली होती मला की तुम्ही हा माल बाकी कोणाला विकायचा नाही, तुम्ही दोन लाख चार लाख दहा लाख माल बनवा, मी सगळा घेईन, पण बाकीच्या कोणालाही तो विकायचा नाही.
हो. बर. बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या दुकानाची ती हे राहते ना, खासियत राहते.
हा. हम्म.
छान असतात लोक खरंच.
हम्म. <laughs>
आणि मग तो किती दिवसात गेला तुझा ट्रक पूर्ण?
अ, अ, पहिला पहिला माझा तीन महिन्यात ट्रक गेला, फुल ट्रक भरून अ, माल गेला.
बर. मस्त.
आणि क- मग नंतर ज- जसजसं होतील मग बायका वाढवल्या, मग जसं जसं सामान म्हणजे होईल तस तसे येऊन ते घेऊन जायचे, त्यांच्या गोडाऊन मध्ये ठेवायचे. आणि दिवाळीच्या वेळेला मग हे.
आणि हे वर्षभर चालायचं. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीपासून परत सुरुवात नवीन.
अरे बापरे,
आणि दरवर्षी मी नवीन डिझाईन तयार करायची, त्यांना नवीन डिझाईन द्यायची.
बापरे, एवढ्या लवकर सुरू होतं का?
हो हो.
म्हणजे मी गणपतीचं ऐकलं होतं की पंधरवडा झाला की पुढच्या वर्षीच्या मूर्ती करतात.
नाही नाही, लगेच नाही. दिवाळी संपल्याच्या दुसऱ्या दिवशी काम चालू व्हायचं.
काय सांगते, मस्त ना.
हो, अगदी.
पण केवढं छान वाटलं असेल, दोन तीन लाख खरेदी करायचे, पॅकिंग करायचं आणि बायका पण छान मिळाल्या त्यामुळे छान.
हो ना. हो हो, सगळ्या अगदी.
तर मला सांग, तुझ्या एवढ्या मोठ्या अनुभवातून तू या आपल्या पुढच्या पिढीला काय सल्ला देशील?
हम्म. पुढच्या पिढीला म्हणजे सगळ्यांनी आता काहीतरी करायला पाहिजे. घरात नुसतं बसून अं, मी स्वयंपाक करते, मी मुलं सांभाळते असं अं, ते आता नाही राहिले.
नाही, ते दिवस राहिले नाहीयेत.
दोघांनी अ, कमवायला पाहिजे, दोघां दोघांनी हातभार संसाराला लावला पाहिजे, असं माझं मत आहे.
बरोबर आहे. ते अगदी खरं आहे. स्वस्त बसू नका, प्रत्येकीने काहीतरी करा.
हम्म.
आणि मी तर म्हणेन की ज्यांना नोकऱ्या वगैरे करणं शक्य नाही, काही प्रॉब्लेम्स आहेत, तरी असे घरगुती तर व्यवसाय करा, किती छान आहे.
हो ना.
आणि आता आपला गोष्ट तिचीचा एक शेवटचा प्रश्न असतो, की तुझ्या मते स्त्री म्हणजे काय?
हो. स्त्री म्हणजे आदिशक्ती आहे.
आज आपल्या नवरात्र समाप्तीला इतकी स्त्री शक्तीची व्याख्या छान मिळाली बघा. आदिशक्ती हे एका शब्दात सगळं समावलं गेलं आहे. नऊ दिवस नऊ शक्तीची रूपं आपण बघितली आणि आज त्यांनी सांगितलं बरोबर की स्त्री म्हणजे आदिशक्ती, खरं आहे.
हं.
तर गोष्ट तिचीमध्ये तू आलीस आणि आम्हाला अशा छान छान वस्तूंबद्दल माहिती दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.